चल रे बाबा.
हाय. अरे यार, काय बंद केलं काही?
हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. मी दिव्या स्वागत करते आपल्या एका नवीन यूट्यूब ब्लॉगमध्ये, तसंच आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Divya Mandhare vlog. तर चला, सुंदर अशा दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि आज आहे संडे, म्हणजेच फंडे आपला. कारण की संडेला खूप साऱ्या मेमरीज क्रिएट होतात आणि खूप मज्जा केली जाते आपण संडेला, कारण की आठवडाभर ज्या काही गोष्टी केल्या जात नाहीत त्या संडेला होतात आणि असंच माझं पण आहे. तर चला, आज आपण एका ठिकाणी जाणार आहोत आणि जे कोणी ब्लॉग बघतायत त्यांनी अजून पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की जाऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ येणार तुम्हाला वेळेत बघायला भेटणार आहेत. तर चला निघूयात आपण त्या व्यक्तीकडे भेटण्यासाठी आणि आज काय मज्जा करतोय आम्ही हे नक्की बघा, तुम्ही बघायला विसरू नका. चलो स्टे ट्यून.
चला तर मी निघाली होती कोमलच्या घरी जाण्यासाठी. खूप दिवसापासून त्यांनी बोलवलं होतं नवीन घरी, पण जाणं काही होत नव्हतं. सुट्टी असली की इकडंच कामांमध्ये टाईम पुरत नाही. आणि मला घ्यायला येणार होता कुणाल दादा. मी इकडून ऑटोमध्ये चालली होती आणि त्यानंतर मला केडगावमध्ये तो घ्यायला येणार होता. उतरल्याच्यानंतर मला फोन करा असं सांगितलं होतं. सो मग मी चालली होती आणि बघू शकता सुंदर असा व्ह्यू आहे. आणि तिच्यासोबत भेटायचं म्हटलं का खूप दिवसांनी अशी भेट होती. त्यांच्यासोबत फोटोज वगैरे खूप कमी आहेत, पण अटॅचमेंट आणि बॉन्डिंग जी आहे ना तर ती खूप स्ट्रॉंग आहे. आणि आम्ही तिघं असल्याच्यानंतर खूप मस्ती आणि मज्जा येते, कारण की आम्ही त्या गोष्टी खूप एन्जॉय करत असतो. कारण की लाईफमध्ये त्या गोष्टी अनुभवायला खूप कमी लोकांना भेटतात आणि आमच्याकडे तसा बॉन्ड पण आहे. सो म्हटलं आता जाऊयात आपण आणि बघूयात. डायरेक्टली आम्ही कोमलच्या घरी गेलो आहोत. बघा आता पुढे मज्जा.
चला, अशा प्रकारे आम्ही कोमलच्या घरी आलेलो आहोत. कुणाला कोमल बाहेरच होती एंट्रीला,
ते आम्हाला बघून केलं.
तिला सुचलंय ब्लॉग काढायचा आहे. अशा प्रकारे कुणाल दादा चाललेला आहे.
तिने आम्हाला चहा पाणी वगैरे मस्त केलं. आम्ही डायरेक्टली तिथं गेलो, काय व्लॉग शूट केला नाही गप्पा मारण्याच्या नादात. आणि तो निघाला होता, त्याला काम होतं त्यामुळं तो चालला होता. आणि म्हटलं की तुला व्लॉगमध्ये घेते. लास्ट टाईम तो बोलला होता की मला व्लॉगमध्ये नाही घेतलं. मग कोमलला आठवलं की तिचा व्लॉग राहिलेला आहे शूट करायचा. कुणाल दादाला आम्हाला परत रिशूट करण्यासाठी परत तिने बोलवलेलं आहे त्याला. तो गेटपाशी आला आणि त्याला सांगितलं की तुम्ही दोघं परत एंट्री करा, माझ्या ब्लॉगमध्ये एंट्री राहिलेली आहेत. बघा आता कशी गंमत येते.
चल रे बाबा.
हाय हाय यार, काय बंद केलं काही?
मस्त असं धिंगाणा घालत घालत संध्याकाळची वेळ आली बघता बघता आणि टायमिंग कसा जातो ना कळत पण नाही, कारण की खूप काही गोष्टी असतात सांगायच्या असतात, मनात काही गोष्टी असतात त्या शेअर करायच्या असतात. तर मग आमच्या दोघींचंही तसंच बॉन्डिंग आहे, प्रत्येक गोष्ट आम्ही शेअरिंग करत असतो. त्यानंतर आम्ही गप्पा वगैरे मारल्या, वरती टेरेसवर तो आलो आम्ही आणि खूप छान असा व्ह्यू झालेला होता वरती, बघू शकता तुम्ही मस्त. मग आम्ही दोघांनी इथे काही फोटोज वगैरे क्लिक केले आणि मस्त असे गंमत चालू होती आमची. तिचं छोटंसं पिल्लू आहे आणि खूप आगाव आहे तो. त्यानंतर परत कुणाल दादा आला होता संध्याकाळी मला घेण्यासाठी आणि मग इथे ना छोटंसं पिल्लू खेळत होतं गाडीमध्ये. त्यानंतर मला जेवण करून पटकन जायचं होतं, कारण की मला उशीर होत होता जायला आणि यांना काही टाईम नव्हता घ्यायला यायला मला, त्यामुळं मग हे आले नाही, यांना जर बाहेर गेलेले होते कामानिमित्त, त्यामुळं मग त्याच्यानंतर तिने मस्त असं स्वयंपाक केला होता माझ्यासाठी, मटकीची भाजी, भाकरी आणि ती भाकरी बनवत होती. सो मग मी तिचं शूट घेत होते आणि इथं पण आमचं खूप धिंगाणा मस्ती चालू होती की भाकरी येते का बनवता वगैरे म्हणून. आणि जर तुम्हाला माहिती असेल काही लोकांना की ती माझी जाऊबाई आहे, मावस जाऊबाई, बट आमचं जे बॉन्डिंग आहे ते फ्रेंड्ससारखं बॉन्डिंग आहे. सो आम्ही कोणत्या गोष्टीला असं आरे तुरेच बोलतो आम्ही, की आम्ही असे आवाजाव घालून बोलत नाही, जिथे रिस्पेक्ट द्यायची तिथे देतो. बट आम्ही दोघे असल्याच्यानंतर मजाक मस्ती चालूच असते आमची. मस्त अशी ती भाकरी बनवत होती आणि तिच्याकडे गेलं की ती जेवण करून पाठवल्याशिवाय ती मला कधी पाठवतच नाही असं पण. आणि खूप छान असे मस्त एन्जॉय केला आणि जेवण पण खूप टेस्टी असं बनवलेलं होतं तिने. आणि दिवसभर खूप प्रमाणात आम्ही धिंगाणा घातलेला आहे. संडे म्हटलं की थोडासा आनंद पण घेतला पाहिजे माणसाने, कारण की कंटिन्यू काम, शूट वगैरे ह्या सगळ्या गोष्टींपासून थोडंसं लांब राहावं असं पण माणसाला वाटत असतं, कारण की माणूस आठ दिवस पण पूर्ण जाम होऊन जातं. शेड्यूल आता एवढं तर पूर्ण पॅक झालेलं आहे. संडे पण कसा येतो आणि कसा जातो हे पण कळत नाही. त्यानंतर पटकन असं मी जेवण केलं आणि मला डायरेक्टली जायचं होतं लवकर आणि कुणाल दादाला पण काम होतं.
बाय कुणाल, बाय कर.
बाय, परत या.
नीट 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 नीट, बाय.